नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय गणित पाठ क्रमांक 3 मसावी लसावी यावरील सराव संच 10 बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सराव संच 10 मध्ये पहिला प्रश्न दिलेला आपल्याला, जी संख्या मूळ नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोणती आहे, की जी मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही आहे. तर बघा, एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही आहे. तर आपण पहिल्याचं उत्तर घेऊया. 1 ही संख्या मूळ नाही आणि संयुक्त नाही. ही तही नाही, कारण बघा एकाला एकनेच भाग जाईल जर भाग दिला तर, दोनाला एकाने पण जातो आणि दोनाला पण जातो, तीनाला एकाने जातो आणि तीनाला जातो, नंतर चाराले एकाने जाते, दोनाने जाते आणि चाराला पण जाते. म्हणजे त्याला कोणत्या ना कोणत्या संख्येने भाग जात, एकाला एका संख्येने भाग जातो, दोनपेक्षा अधिक संख्येने जात नाही. बघा, नंतर दुसरा प्रश्न आहे आपला, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखा. पुढील संख्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखायच्या आहे. तर बघा, 14 आणि 8 आणि 14 यामधील ही सहमूळ संख्या आहे की नाही हे ओळखायचं आहे. बघा, सर्वप्रथम आपण 8 आणि 14 याला कशा कशाने भाग जाते हे पाहून घेऊया. एकाने जाते, दोनाने जाते, चाराने जातो आणि आठानं जातो. 14ला एकाना पण जातो, दोनने जातो आणि साताने जाते आणि 14ने पण जाते. अशा प्रकारे म्हणजे ही सहमूळ संख्या नाही आहे. इथं लिहून घेऊया, ही सहमूळ संख्यांची जोडी नाही. नंतर दुसरं पाहूया यामधील उदाहरण 4 आणि 5. बघा, चाराला आणि पाचाला कोण्या कोण्या संख्येने भाग जाते हे बघून घेऊया. नंतर बघा, चाराला एकानं जाते, दोनने जाते आणि चारने पण जाते. पाचाला एकाने जाते आणि पाचनेच जाते, म्हणजे 1 आणि ही 1, म्हणजे ही सहमूळ संख्या आहे. ही सहमूळ संख्या आहे. नंतर तिसरं गणित बघूया. 17 19. 17ला आणि 19ला कशा कशाने जाते ते बघून घेऊया. 17ला एकाने जाते आणि 17ने जाते आणि 19ला पण एकानेच जाते आणि 17 19ला जाते. म्हणजे ही सहमूळ संख्या ची जोडी आहे. ची जोडी आहे. नंतर बघा, चौथं आहे आपलं 25 आणि सॉरी 27 आणि 15 आणि 15. बघा, 27 आणि 15ला कशा कोणत्या संख्येने भाग जाते ते बघून घेऊया. 27ला 1ने जाते, 3ने जाते, 9ने जाते आणि 27ने जाते. 15ला 1ने जातो, 3ने जाते, 5ने जाते आणि 15ने जाते. म्हणजे ही सहमूळ संख्यांची जोडी आहे का? नाही. इथं लिहून घेऊया, ही सहमूळ संख्यांची जोडी नाही. अशा प्रकारे हा आपला दुसरा प्रश्न होता. नंतर तिसरा प्रश्न पाहूया. 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी करा, त्या किती आहेत ते लिहा. 25 ते 1 पासून सांगितले आहे का आपल्याला? नाही, 25 पासून. मग 25 ते 30च्या मधामध्ये, 25 ते 30 मध्ये आपल्याला मूळ संख्या येते 29, 30 ते 40 मध्ये येते 31 आणि 37, 40 ते 50 मध्ये येते आपल्याला 41, 43 आणि 47, 50 ते 60 मध्ये येते आपल्याला 53, 59, 60 ते 70 मध्ये येते आपली मूळ संख्या 61, 67. नंतर 70 ते 80 मध्ये येते आपल्याला 71, 73 आणि 79. नंतर 80 ते 90च्या मधात येते आपली मूळ संख्या 83, 79, 89 आणि 89 आणि 90 ते 100च्या याच्यामध्ये येते आपली मूळ संख्या 97. तर 25 ते 100 पर्यंतच्या या सर्व मूळ संख्या आहे. नंतर बघा, चौथा प्रश्न आहे आपला, 51 ते 100 पर्यंतच्या सर्व जोड मूळ संख्या लिहा. जोडमूळ संख्या लिहायचं सांगितलं आपल्याला 51 ते 100. नंतर पाहूया, 59 आणि 61, 71 आणि 73. 51 ते 100 मधल्या ह्या दोन जोडमूळ संख्या आहे. नंतर बघा, 1 ते 50 मधील सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहायच्या सांगितले आहेत. 1 ते 50च्या. बघा, पहिली जोडी लिहूया आपण 4 5, दुसरी जोडी 17 19, तिसरी 15 16, चौथी 11 13 आणि पाचवी लिहूया 23 29. अशा 5 जोड्या लिहायच्या सांगितल्या होत्या. नंतर सहावा प्रश्न आहे आपला, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणती? मूळ संख्यापैकी समसंख्या कोणती? 2 ही मूळ संख्यापैकी समसंख्या आहे, संख्या आहे. अशा प्रकारे आपला सराव संच होता 10, तो आज आपण सोडवला. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.